तर हे बघा शिनाण्यांची साईज बघा, हे बघा साईज बघा, बाबा बाबा गोल्यांची साईज बघा मित्रांनो, असा मोठा, हे किती महाग असतील ना मग. आणि बघा ऑलरेडी आम्ही 4 कारलेले आहेत. कोलंबी पापड. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो तुम्ही लास्टवाले व्हिडिओमध्ये बघितलं असणार आपण ना कोलंबी पापड बनवण्याची प्रोसेस दाखवलेली. म्हणजे शेवटी आपण काय केलं, जे कोलंबी पापडचे जे रोल आहेत ना पूर्ण प्रोसेसमध्ये आपण केले, मग नंतर ठेवले फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये. आणि मी सांगितलेलं आहे की आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी काढूया. तर आता थोडं आपण जास्त ठेवलेलं आहे कारण ते थोडं सुकलं नव्हता.
हां
तर आपण फ्रीजमधून काढणार आणि मग ते चिप्ससारखे कट करून घेणार आपण.
हां, तर चला आता फ्रीजमधून आपण कोलंबी पापडचे रोल काढूया.
तर हे बघा, तर हे तुम्ही आता बघताय हे खाली म्हणजे होते जसं आपण ठेवलेले असे ना. तर काय झालं, मी जेव्हा असं उलटा करून बघितलं ना, हे थोडा ओला होता म्हणून आपण थोडं जास्त ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये.
हां,
तर आता आपण काय करूया, कट करून घेऊया. बघा आता आपण हे चिप्स कटर आणलेलं आहे मार्केटमधून. तर याच्यामध्ये खूप सारे ब्लेड आहेत, जसं आपल्याला पाहिजे ते. तर आपण प्लेनवाला घेणार कारण प्लेनच करूया. आणि ते क्रिपलवाला पण आहे, तर बघूया आधी प्लेन करून बघूया, नंतर रिपल पण करून बघूया.
आपण हा कितीचा आणलेला? 150 रुपयाचा.
150 रुपयाला घेतला. हो
हां, ते पण मार्केटमधनं घेतलेला.
हां, काय होते हो.
बघूया आता त्याचा कमाल होते की नाही. तर आता स्नेहा कोलंबी पापड बनवते, हे बघा.
तर फायनली आता खूप साऱ्या अटेम्प्ट्स नंतर हे बघा, आता दाखव जरा खालून.
एक मिनिट, हे बघा,
आता एकदम परफेक्ट असा शेप येतोय.
आणि बघा एक तासामध्ये सर्व आम्ही स्लाइस केलेले आहेत. हे बघा अशी साईज केलेली आहे कोलंबी पापडची.
हो, आणि खूप मेहनत लागते आपल्याला, असं वाटते की पटकन होतात पण खूप डिफिकल्ट आहे हे. आता आपण बघूया फायनल कसं होणार आहे नंतर, कारण आता 2 दिवस सुकवायचं आपल्याला, त्याच्यानंतर आपल्याला खरं रिझल्ट दिसेल.
तर मग आता डायरेक्ट टेरेसवरती जायचं ना?
आणि हो, आणि हे बघा जे राहतात ना, जे होतच नाही मग ते असं करून टाकले, कारण सानूला खूप आवडतात.
हा, हे फ्राय करून ना, लास्ट टाइम तिने भरपूर खाल्ले होते असे.
हां, भरपूर, तिने भरपूर खाले. तर चला आपण जाऊया टॅरेसवरती, सुकवायला ठेवूया.
तर मित्रांनो आत्ताच आम्ही ना टेरेसवरनं आलो. टेरेसवरती सर्व जे आपण कोलंबी पापड बनवलेत ना ते वाळत ठेवण्यासाठी ना स्नेहा, तर ठेवलेले आहे.
हो,
तर किती दिवस ठेवायला लागतील?
2 दिवस सुकवायचे आता कडकडीत.
एकदम असे म्हणजे कडक की सुकवायला, एकदम कडकडीत एकदम सुकवायला लागतील.
हां,
आणि स्नेहा आता इथे टोप घासते. तर हे बघा शिनाण्यांची साईज बघा किती मोठी आहे.
किती मोठी आहे ना ही, पहिल्यांदा बघितली ना तुम्ही पण?
भरपूर मोठे आहे ना, एवढे मोठे पहिल्यांदा बघितलं. याच्यापेक्षा थोडे छोटे असायचे ना मी आणायचो ते.
मीडियम साईजचे असायचे.
हे बघा साईज बघा. हे बघा स्नेहानं सर्वात पहिले शिनाण्यांना हलके बॉईल करून घेणार आहे, जेणेकरून ते ओपन होतील आणि त्याच्यातला आपण गोला काढू शकतो ना.
हो, कारण खूप कडक येते.
तर मस्तपैकी आता बॉईल झालेले आहेत, तर काढूया आपण बाहेर. थोडं गरम पण आहेत. साईज बघा मसलची ना स्नेहा, किती मोठे आहे बघ.
खूप मोठे आहे. पहिले तर धागा काढला का?
हा धागा ना तो नंतर पण काढू शकतो, पहिला ओपन करूया. आम्ही म्हणजे ग्रेव्ही बनवणार होतो, पण एवढी मोठी साईज बघून स्नेहा पण म्हणाली का फ्रायच करायला भारी लागतील ना, तर आता आम्ही फ्राय करणार होतो. बघा याच्यातला हा एक कचरा हे करायचं, कचरा म्हणजे घाण असते ते, म्हणजे इथूनच त्या जॉईंट असतं तो चिखलाला बोला नाहीतर कशाला तरी पकडून राहतोय बघा. बाहेर काढतो. साईज मात्र भरपूर मोठी आहे, मी पहिल्यांदा एवढा मोठा बघितला ग्रीन मसल.
हे गोवामध्ये खूप फेमस आहे ना,
हा
खूप महाग पण असतात तिथे.
काय किती आहे तरी पण डिश असेल गोवामध्ये.
महाग.
जर गोवामधून आपल्याला कोण बघताय तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा ना.
ग्रीन मसल्स,
ग्रीन्स मसलची प्राइस काय आहे डिश.
शिनानो पण बोलतात ना.
हा शिनानो शिनाने, हे बघा किती मोठा आहे.
काय हे दिसतात ना सुंदर.
हे बघा गोला बघा याच्यामध्ये किती मोठा आहे. हे बघा एवढा मोठा, मस्तपैकी फ्राय करून लागेल खायला. हे बघा इथे असतो धागा तो, हा बघा. तर एवढाच आपल्याला साफ करायचं आहे ना. तर चला कंटिन्यू पटापट आता आम्ही साफ करून घेतो शिनाने. बाबा बाबा गोल्यांची साईज बघा मित्रांनो, असा मोठा, हे किती महाग असतील ना मग. आणि बघा ऑलरेडी आम्ही 4 कारलेले आहेत.
Jumbo size. तर चला आता मी पटापट साफ करून घेते राहिलेले 3. बघा मित्रांनो, फायनली शिनाने मस्तपैकी साफ केलेले ते बघा, गोले बघा किती मोठे शिनाण्यांचे गोले.
हो,
तर आता मस्तपैकी फ्राय करायचं ना स्नेहा?
फ्राय करणार.
तर आता स्नेहा मस्तपैकी फ्राय करून देणार आहे. सानू पण नाही खात, स्नेहा पण नाही खात, खाणारा फक्त मी एकटाच. लजीज आज दावत आहे माझी. आता आम्ही शिनानीच्या फ्राय रेसिपीला सुरुवात करत होतो, तोपर्यंत आम्हाला पटकन एक ऑर्डर आली चिकनची, 1 किलो चिकन ना.
हो,
आता स्नेहा चिकन सर्वात पहिले बनवते आणि आता संध्याकाळ पण झालेली आहे, चाय पण ठेवलेली आहे, गुलाचा चाय बनवणार. आणि बघा पापड, कोलंबी पापड, म्हणजे याला ना अजून आपल्याला आणखीन एक दिवस, 1 ते 2 दिवस सुकवायला लागतील, एकदम कुरकुरीत करायचे, तर अजून थोडे नरम आहे ते बघा.
नरम का झालेच नाही ते आज, एवढे कडक हे नाही झाले.
हा शेप बघा कसं आहे, सानूला असं शेप आवडते. बाकी बघा असे काढलेले आहेत. हे तुम्ही बघताय कोलंबी पापड. फायनल ना तुम्हाला नंतर आम्ही दाखवणार आहोत ना, फ्राय करून.
फ्राय करून पण दाखवणार एकदम.
हा फ्राय करून पण ना.
हो, आणि विकणार का नाही ते पण आपण फायनल डेलाच सांगूया, बरोबर ना?
हा आता इथे चिकन साफ करते स्नेहा. आमचं जस्ट चाय पिऊन झाले आणि स्नेहा आता ऑर्डर रेडी करते. 1 किलो चिकनची ऑर्डर आलेली आहे आपल्याला. तेल गरम झाल्यावरती अख्खे मसाले टाकलेले आहेत. त्यानंतर चिकन मॅरिनेशन केलेलं आहे, ते आता टाकते कढाईमध्ये.
आणि मॅरिनेट करताना मी आला, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, म्हणून तुम्ही इथे बोलाल की आता आला लसूणच टाकलं नाही, तर याच्यातच टाकलेली आहे आपण.
मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि जर हा मसाला तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर पण दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. मस्तपैकी सर्व मसाल्यांना चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
सर्व तरी काय हळद आणि आपला मसाला आणि टोमॅटोच आहे.
तेच ना, हुशार असतील त्यांना समजेल.
हो
बघा, कोणतेही मसाले टाकायची गरज नाही. जर तुमच्याजवळ स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला असेल तर ते पण तुम्हाला लाईव्ह सुद्धा दाखवतोय आम्ही. फक्त काय अख्खे मसाले टाकायला लागतील जेव्हा तुम्ही चिकन आणि मटन बनवणार तेव्हा.
हो,
आणि तुम्हाला जर वाटला वाटण टाका तर वाटण पण टाकू शकता. तर हे बघा, चांगल्या प्रकारे मसाल्यांना मिक्स करून घेतलेलं आहे चिकनमध्ये. आता काय करणार, किती टाइम?
झाकण देणार आपण. कमीत कमी 10 मिनटं तरी देऊया, मग नंतर आपण पाणी टाकूया पाहिजे तेवढं.
ओके, तर चला कंटिन्यू. तर हे बघा, आता झाकण काढलेलं आहे स्नेहाने आणि त्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकते.
आणि मग त्यानंतर वाटण टाकते. तर हे बघा आता स्नेहाने झाकण दिलं आहे. हा झाकण आपल्याला 5 ते 7 मिनिटं ठेवायचं आहे ना.
हो.
तर हे बघा फायनली चिकन मस्तपैकी झालेलं आहे. थोडासा थंड करत ठेवलेला ना स्नेहा.
हो.
आणि आता कोथिंबीर टाकलेली आहे स्नेहाने. आता ना चिकनची ऑर्डर देऊन आलो तर दादा इथे उलवेमध्येच हायवेला भेटले होते, पनवेलचे होते. पण व्हिडिओ शूट करणार होतो पण रात्र होती आणि क्लिअरिटी नव्हती येत, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट नाही केला.
हो, खूप काळोख होते बाहेर.
आणि शनिवारी तर आम्ही ऑर्डर घेतच नाही, पण आज
पण दादाचं कसं आज फ्री पण होतो थोडा आणि चिकनची ऑर्डर होती. जर याच्याबद्दल म्हणजे जसं काय आपलं नॉनव्हेजमध्ये फिश आले असते तर आपण नाही घेतली असती ऑर्डर, बरोबर ना?
हां
कारण कसं आहे फिशसाठी आपण एक दिवस अगोदर घेतो, कारण फ्रेश फिश आणून ठेवतो म्हणून आपण ऑर्डर.
तर आता घरी आलोय. आणि स्नेहा आता कुकरवरती काय ठेवलंय,
आता मी डाळ बनवते शेंगावाली.
शेंगांवाली शेकटांची शेंगांची डाल बनवते. मग त्याचबरोबर आपल्याला Shinane, तर Shinane फ्राय करणार आहे.
हो, Shinane फ्राय करणार.
मी खाणार आहे एकटाच आहे, कारण स्नेहाला तर उपवास आहे, तर स्नेहा डाल खाणार आहे. तर चला कंटिन्यू आता आपण करूया शिनानच्या रेसिपीला सुरुवात.
हो,
तर हे बघा स्नेहा आता ना Shinane मस्तपैकी मॅरिनेशन करायला घेते. अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे. त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला,
1.5 चम्मच.
हळद, चवीनुसार मीठ. मॅरिनेशनसाठी किती वेळ ठेवायचं स्नेहा?
आपण 10 मिनटं ठेवूया, कारण कसं आहे पाणी सोडतात ना लगेच.
हे बघा इथे आता आलं लसूणची पेस्ट घेते स्नेहा आणि हिरवी मिरची आहे त्याच्यामध्ये.
आणि हिरवी मिरची आहे त्याच्यात.
आणि सानू पण आली आणि सानू पण स्क्वीड खाणार ना?
हा.
आवडतात ना तुला स्क्वीड?
पण तुम्ही Shinane बोलले.
अरे चुकीचं बोललो मी. तर हे बघा इथे तुम्ही आता स्क्वीड मस्तपैकी मॅरिनेशन करून घेतलेले आहेत आणि सानू सुगंध घेते, कारण सानूला खूप आवडतात ना. सानू कसं झालं सुगंध?
हा. मस्त. हा स्क्विड आहे बघितलं इकडे.
पडशी मग खाणार ना बडे चाव से.
हा. मम्माला पण स्क्विड आवडतात
पण
पण आज
ना.
मम्मीचा उपवास आहे.
माझा ये उपवास.
हा मग आता बघा मस्तपैकी याच्यामध्ये तांदळाचा पीठ घेतलेला आहे आणि रवा घेतलेला आहे.
हो,
मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, चवीनुसार मीठ आणि मग मिक्स करूया.
मिक्स करू.
मस्तपैकी बघू शकता तुम्ही रवा लावलेले आहे स्नेहाने आणि तापलेल्या गरम गरम पॅनवरती ठेवलेलं आहे. बघा किती मस्तपैकी वाटतात ना, एक नंबर आज रेसिपी आहे. सानू खाणार आहे की माकुल.
स्वीट.
आता ही पण आपल्याला डिश मांदरोटे आपल्या याच्यामध्ये ऍड करायला लागेल मेनू मध्ये.
हो,
आता पलटी किती टाइम करायचं स्नेहा?
आता आपण 2 ते 3 मिनिटानंतर करूया.
2 ते 3 मिनिटानंतर मस्तपैकी पलटी करूया. बघा आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि आता स्नेहा शिनाण्यांना पलटी करते.
जे आपण आधी टाकलेले तेच पलटी करूया, म्हणजे ते स्टार्टिंगला बघा कलर चेंज झालेला आहे.
ओके. आणि सुगंध अप्रतिम मित्रांनो, अप्रतिम.
नंतर टाकू.
हे शिनाने आम्ही सकाळपासून घेतलेले बनवायला, रात्र झाली कारण मध्ये मध्ये एवढी कामं येत होती ना, खूपच कामं येत होती ना स्नेहा.
रात्र झाली ना. हो ना.
कोलंबी पापडला पण भरपूर टाइम लागला आम्हाला, मग त्यानंतर ऑर्डर आली, मग नंतर हे शेवटला बनवला. तर चला आता जेवायला बसूया पटकन. स्नेहा याच्यासोबत चपात्या बनवते.
हो
भाकरीला खूप टाइम लागेल म्हणून भाकरी नाही बनवायची, चपाती कशी 5 ते 10 मिनिटात होतील हा.
हो.
तर चला मस्तपैकी आता जेवायला बसू, मला राहावं नाही. मित्रांनो या जेवायला हे बघा मस्तपैकी स्नेहाने शिनाने फ्राय केलेले आहेत, एकदम भारी, एकदम पद्धतशीर पीठ वगैरे लागलेले आहे, रवा वगैरे. आणि इथे डाल आहे आणि चपाती, भात नंतर घेणार आहे. तर शिनाने खाऊया या मित्रांनो, बिग साईज शिनाने खायला. अप्रतिम, किती टेस्टी लागतात स्नेहा.
कसं टेस्ट आहे?
थोडाफार याचा टेस्ट ना कालवणसारखा लागते, ऑइस्टरसारखा. आणखीन आपण आपली स्पेशल काय तिसऱ्या बनवतो त्याची सारखी सुद्धा चव लागते याची.
मी काहीतरी बोलते व्हिडिओ मध्ये, माझ्या आई बाबांनी खोटा बोललं.
हां बोल ना.
आई बाबा काय पाडणार?
आज आई बाबा
हा,
खाली बस, खाली बस आणि जेव.
ते मी बघितलं डस्टबिन मध्ये शिनाण्याची शेल आहे.
म्हणजे ती बघा डस्टबिन बघायला गेलेली शेल आहे तर.
शेल बघायला गेलीस का तू? तर या मित्रांनो शिनाने खायला.
अप्रतिम मित्रांनो, खूप टेस्टी झालेत. आणि मला तर वाटते फ्राय करूनच खायला पाहिजे ना, कारण हे फ्राय करूनच भारी लागतात.
आपण लास्ट टाइम बनवलेलं तर छोटी साईज होती, तर आपण ते काय केलेला, फ्राय केलेला, पण ते वेगळं युनिक रेसिपी दाखवली बरोबर.
आपण युनिक रेसिपी दाखवलेली आहे डालीसोबत. या जेवायला मित्रांनो, खरंच अप्रतिम झाले शिनाने. नक्की तुम्ही ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडतील. नक्की एकदा ट्राय बनते. जर एवढी मोठी तुम्हाला जर साईज मिळते तर ना स्नेहा, बघा ना किती मोठा आहे.
हो,
मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम एवढा
तरी बनल्यावरती थोडं कमी झालंय साईज ना, थोडासा हे झालंय ते बघा, ते किती मोठा होता.
आणि एकदम पद्धतशीर झालेले आहेत. तर चला मित्रांनो, मस्तपैकी आता मी जेवून घेतो. जेवून झाल्यावरती तुमच्यासोबत बोलतो. तर चला कंटिन्यू राहा. फायनली आता आमचं जेवण झालेलं आहे आणि मस्त पोट भरून जेवलं ना.
हो, या सानू पण खात होती, पण माहिती आहे का याई काय केला, आलं सानू स्कूलशी आली ना, हिला बोलले की स्क्वीड आज मम्मी करणार आहे एक नवीन स्टाईलमध्ये, तर ती पण एक्सायटेड होती.
हा,
ते बघता बघता तिने खाल्ला पण, पण नंतर हे Shinane Shinane करून तिच्या डोक्यात गेला, मग तिने खायचंच बंद केलं.
म्हणजे व्हिडिओमध्ये मी बोलत होतो तर फायनली Shinane फ्राय झाले तर अशी झाले तशी मी असं बोलत होतो, तिने ते ऐकलं.
हो
मग ती जेवणावरनं उठून गेली, पिशवी चेक केली आणि त्याच्यामधून शेल चेक केला.
हो, शिनानेंचं ते शेल दिसले तर बोलते नाही Shinane आई बाबा माझे खोटं बोलले बोलते, व्हिडिओ मध्ये बोलले आई बाबा, मग मम्मी पप्पा बोलते, आज आई बाबा बोलली ना धनू.
तेव्हा असं मराठीमध्ये बोलले ना, आई बाबा बोल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं कोलंबी पापडची प्रोसेस. आता ते अजून किती 2 दिवस जातील ना सुकतला, मग 2 दिवसानंतर ना तुम्हाला फायनल आम्ही म्हणजे फ्राय करून दाखवणार.
2 दिवसात होतील. हां बरोबर, फ्राय करून दाखवणार आणि आम्ही सांगणार की आम्ही सेल करणार का नाही. ऑलरेडी एक दादानी ऑर्डर पण केलेली आजच, आपली व्हिडिओ जी आज बघितली.
हा, शंतनू दादा म्हणून आहे, त्यांनी ऑर्डर केलेलं आहे पाव किलो.
हां.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.